श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पैसा कसा वाढेल, पैसा अगणित पैसा आपल्याकडे कसा येईल, त्याच्यासाठी आपण काय शास्त्रोक्त उपाय करू शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. घर छोटं असो किंवा मोठं, प्रत्येक घरामध्ये आपली एक तिजोरी असते. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तिजोरी कोणत्या दिशेला असावी, ती कशी असावी आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये कसा अगणित पैसा येईल हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, बघा आणि आजचा व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर घर छोटं असो किंवा मोठं, प्रत्येक घरामध्ये आपल्याकडे तिजोरी असते. त्या तिजोरीमध्ये आपण काय करतो, त्याच्यावरती जे गरज नसलेल्या वस्तू असतात त्या ठेवलेल्या असतात किंवा त्याच्या खालीसुद्धा आपण जे आपल्याला उपयोगाचं सामान आहे ते, कारण जागेच्या कमतरतेमुळे आपण तसं करतोच, पण त्याचा आपल्या लक्ष्मी प्राप्तीवर किंवा आपल्या लक्ष्मी येण्याच्या मार्गांवरती काय परिणाम होतोय का हे आपल्याला बघण्याची गरज असते. ज्याप्रमाणे आपण बोलतो की घरामध्ये मिठाची भरणी, स्वच्छ भरणीमध्ये मीठ ठेवलं पाहिजे किंवा मिठाची भरणी सदा भरलेली असली पाहिजे, त्याचप्रमाणे आपली तिजोरीसुद्धा स्वच्छ आणि सुंदर असावी, असलीच पाहिजे. कारण प्रत्येक ठिकाणी आपण बघत असतो किंवा आपल्याला म्हणजे जागेच्या अडचणीमुळं आपण तेच करत असतो की एकदा तिजोरी आणली की त्या तिजोरीमध्ये लॉक लावायचं, जे काही आपल्या जे काही आपल्या गोष्टी असतील, दागिने वगैरे असतील त्या ठेवायचे आणि ते आपण त्याच्यावरती मग जे ल न लागणारे बॉक्सेस असतील किंवा न लागणारे जे कामा काम काम न करणाऱ्या वस्तू असतील ते जर आपण त्याच्यावरती ठेवलं तर त्यामुळे आपल्या घरी घरामध्ये दरिद्रता येऊ शकते. मग आपण काय करतो की सगळीकडनं झाडू झाडूपट्टा करून घेतो, पण त्या अलमारीकडे आपला हात जात नाही. तर अलमारीच्या टॉपवरती म्हणजे अलमारीच्या वरतीसुद्धा धूळ असू नये किंवा कोणत्या कचरा असू नये किंवा कोणत्या न लागणाऱ्या वस्तू असू नयेत याची काळजी घेतली पाहिजे. त्यानंतरच अजून अलमारीच्या खालीसुद्धा काही काय काही निरुपयोगी वस्तू ठेवू नये आणि अलमारीच्या बाजूला, अलमारीच्या जे आपले तिजोरी ठेवतो आपण त्याच्या बाजूला आणि भिंतीच्या त्या त्या अलमारीच्या आणि भिंतीच्या मध्ये थोडासा गॅप असला पाहिजे, एक इंचाचा किंवा अर्ध्या फुटाचा तरी त्याच्यामध्ये भिंतीच्या आणि आपल्या तिजोरीच्या मध्ये गॅप असला पाहिजे, जेणेकरून ती रोज आपण पाठच्या बाजूने साफ करू शकतो, हात घालून करू शकतो किंवा झाडूने कोणत्याही प्रकारे साफ करू शकतो, पण ते साफ करणं गरजेचं आहे, तरच आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहील.
दुसरी गोष्ट म्हणजे आल्म आपली तिजोरी उत्तर दिशेला मुख करून असली पाहिजे, म्हणजे तिजोरीचं तोंड उत्तर दिशेला असलं पाहिजे.
म्हणजे जेव्हा आपण
तिजोरी उघडतो तेव्हा आपलं मुख दक्षिण दिशेला झालं पाहिजे. हेच हीच दिशा एकदम करेक्ट आहे. आणि शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी आपण आपल्या आपले दागिने, आपली लक्ष्मी, आपले सगळे सगळ्या सोन्या चांदीच्या वस्तू ठेवत असतो ते ठिकाण स्वच्छ असलं पाहिजे किंवा त्या ठिकाणी तुम्ही अडगळीच्या गोष्टी म्हणजे जे जे तुम्हाला गरज नाही आहे, अनवॉन्टेड वस्तू किंवा ज्या गोष्टींचा तुम्हाला आता उपयोग नाही आहे त्या गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी ठेवू नका किंवा त्याच्या वरतीसुद्धा ठेवू नका. जर असं तुम्ही करत असाल तर त्यामुळे तुमच्या घरामध्ये कितीही कष्ट केले तरी लक्ष्मी टिकणार नाही. म्हणूनच ज्याच्या घरामध्ये तिजोरीच्या वरती कचरा नाही आहे किंवा तिजोरीचे स्वच्छ आणि सुंदर आहे त्या घरामध्ये कधीच लक्ष्मीची कमतरता पडणार नाही. जर तुम्हाला आठ दिवसांनी किंवा चार दिवसांनी सुद्धा तुम्हाला वेळ मिळत नसेल साफसफाई करण्यासाठी तर तुम्ही त्या तिजोरीच्या वरती कपडा टाकू शकता एखादा. मग आठ दिवसांनी दहा दिवसांनी तो कपडा तुम्ही झटकून टाकू शकता, पुन्हा तो कपडा टाका, धुवून टाका किंवा असाही टाका पण किंवा न्यूजपेपर टाका, पण ही स्वच्छतेची काळजी नक्की घ्या. त्यासाठी तुम्ही तिजोरीच्या वरती एखादी सुईसुद्धा ठेवू नका, एकदम स्वच्छ आणि नीटनेटकी तुमची तिजोरी असली पाहिजे. त्याच्यासाठी मी तुम्हाला एक असरदार आणि एकदम सटीक उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्यामुळे नक्कीच तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची कृपा होईल. त्याच्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक खाऊचं पान आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे पौर्णिमे दिवशी. खाऊचं पान थोडंसं मोठ्या आकाराचं घ्या, कारण त्याच्यासाठी त्याच्यामध्ये तुम्हाला घालायचे आहेत तीन लवंगा, तीन वेलची आणि एक दालचिनीचा तुकडा. आणि ह्या पानाचा आपल्याला विडा बनवायचा आहे. जसं आपण विडा बनवतो तसा विडवा विडा बनवायचा आणि तो विडा आपल्याला पिवळ्या कपड्यामध्ये बांधायचा आहे. पिवळ्या कपड्यामध्ये बांधून तो तुम्ही त्या तिजोरीच्या टॉपवरती ठेवा, म्हणजे वरच्या साईडला ठेवा तिजोरीच्या वरती. आणि हे काम तुम्हाला पौर्णिमेच्या ज्या दिवशी पौर्णिमे असेल त्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला करायचं आहे. साडेसहा ते साडेसात या दरम्यान तुम्हाला हे काम करायचं आहे. हे केल्यानंतर त्याला रोज तुम्हाला धूप दाखवायचा आहे किंवा जे तुम्ही देवाची पूजा करता तसं अगरबत्ती दाखवून बंद बंद तिजोरीलाच करायचं आहे. असं नाही की तिजोरी उघडून त्याला हे करायचं आहे, तर बंद तिजोरीला तुम्ही अगरबत्ती लावा, धूप दीप दाखवा आणि त्या विड्यालासुद्धा तुम्हाला त्यासोबतच धूप दीप दाखवायचा आहे. परंतु लक्ष देऊन ऐका की तुम्हाला हे पान रोज सत्तावीस दिवस बदलायचं आहे. तुम्हाला फक्त फा पान बदलायचं आहे, बाकी आतले जे दालचिनी आहे, तीन दालचिनी, तीन लवंग आणि सॉरी एक तीन दालचिनी, तीन वेलची आणि एक लवंग हे जे आहे ना ते साहित्य तुम्हाला बदलायचं नाही, तुम्हाला फक्त एक पान बदलायचं आहे आणि तो जो पिवळा दोरा आपण बांधलेला आहे तो सुद्धा बदलायचा आहे. पिवळा कपडा आणि पानाच्या आतमधलं जे साहित्य आहे ते तुम्हाला बदलायचं नाही आहे, ते तुम्हाला तसंच ठेवायचं आहे. हे तुम्हाला पान फक्त सत्तावीस दिवस बदलायचं आहे आणि सत्तावीस दिवस तुम्हाला त्याला धूपदीप किंवा अगरबत्ती दाखवायची आहे आणि ती अगरबत्ती पुन्हा तुम्ही तुम्ही तुमच्या देवाऱ्यामध्ये लावू शकता. आणि हे जे बदललेलं पान आहे ते तुम्हाला एखाद्या झाडाखाली टाकायचं आहे किंवा तुम्हाला ते पाण्यामध्ये विसर्जितसुद्धा करू शकता. आता तुम्ही म्हणाल की आपण मिठाचे पण उपाय सांगतो, आपण बाकी बाकीसुद्धा उपाय सांगतो सांगतो की अमावस्या पौर्णिमेचे, पण प्रत्येकाचं आयुष्य वेगळं आहे, प्रत्येकाचे कुंडली वेगळी आहे, प्रत्येकाचं प्रत्येकाची एनर्जी वेगळी आहे आणि कोणाला कोणता उपाय साध्य होईल, कोणाला कोणत्या उपायाचा चमत्कार होईल हे सांगू शकत नाही. त्यामुळे आपण हे साधे साधे उपाय रोजच केले पाहिजेत किंवा करत राहिलं पाहिजे. कोणत्याही उपायाने जर चमत्कार झाला तर आपलं आयुष्य सुधारणारच आहे आणि सोनं आपल्या आयुष्याचं होणार आहे. या उपायाने तुमच्या घरामध्ये लक्ष्मी शाश्वत टिकून राहील हा शंभर टक्के विश्वास आहे, कारण हा उपाय खूप प्राचीन काळापासून चालत आलेला आहे. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, कारण आपण खूप असे उपाय करत असतो पण काही काही केले आपल्याला फरक पडत नसतो नसतो पण असा कोणता एखादा उपाय क होतो, एखादा चमत्कार होतो आणि कोणता तरी उपाय आपल्याला उपयोगी पडतो. तर तसं जर झालं तर आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच काही ना काहीतरी चांगलं घडेल आणि लक्ष्मी आपल्या आयुष्यामध्ये स्थिर राहील या उपायाने. आणि हा उपाय तुम्हाला सत्तावीस दिवस रेग्युलर करायचा आहे. सत्तावीस दिवस जर तुम्हाला मध्ये अडचण आली किंवा काही प्रॉब्लेम आला तर तो तुम्हाला उपाय पुन्हा करावा लागेल. त्याच्यामुळे एवढं लक्षात असू द्या की जर तुम्हाला अडचण येणार असेल तर तो उपाय तुम्ही थोड्या दिवसानंतर सुरू करा, म्हणजे त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येणार नाही. किंवा जर तुम्हाला प्रॉब्लेम येणार असेल तर तुम्ही तुमच्या घरातल्या कोणत्याही व्यक्तीकडून हा उपाय करून घेऊ शकता, कारण ह्याच्यामध्ये असं नाही आहे की हा उपाय घरातल्या कोणत्याही व्यक्तीने के केला तरीही चालणार आहे. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.